नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सांगोला तालुक्यातील डॉक्टर दत्तात्रय काळेल यांनी निर्माण केला एक वेगळाच आदर्श. खिलारवाडी, तालुका सांगोला येथील प्रोफेसर डॉक्टर दत्तात्रय काळेल यांनी आपले लहान बंधू स्वर्गीय युवराज मारुती काळेल यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री संत तनपुरे महाराज सद्गुरू प्रसाद शिक्षण व संशोधन संस्था पंढरपूर संचलित मातोश्री वृद्धाश्रम येथे पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित केला होता. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून या वृद्धाश्रमामध्ये ज्यांना मुलं मुली सांभाळत नाहीत किंवा घरगुती अडचणीमुळे अनेक स्त्री पुरुष वृद्धाश्रमामध्ये राहत आहेत, त्यांच्या समवेत पुण्यस्मरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यांच्याशी हितगुज साधून त्यांना आधार दिला. कार्यक्रमानंतर सर्वांना गोड जेवणाचे आयोजन करण्यात आले व अशा प्रकारे दरवर्षी कार्यक्रम घेतला जाईल असे प्रोफेसर डॉक्टर दत्तात्रय काळेल यांनी जाहीर केले. याप्रसंगी व्यवस्थापक श्री राक्षे सर, सोलापूर शहर पोलीस अंमलदार श्री नवनाथ काळेल व श्री हनुमंत खपाले व काळेल परिवारातील सदस्य व मित्रपरिवार उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, सांगोला.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.